भिडू बोले तो साफसफाई मस्त रखने का. जॅकी श्रॉफच्या मंदिराच्या पायऱ्या साफ करतानाचा व्हिडिओ तुफान व्हायरल. अभिनेते जॅकी श्रॉफ हे कायमच चर्चेत असतात. जॅकी श्रॉफ यांची सोशल मीडियावर जबरदस्त अशी फॅन फॉलोईंगही बघायला मिळते. जॅकी श्रॉफ यांनी त्यांच्या आतापर्यंतच्या करिअरमध्ये अनेक हिट चित्रपटांमध्ये धमाकेदार भूमिका केल्या. जॅकी श्रॉफ हे सोशल मीडियावर देखील कायमच सक्रिय दिसतात. जॅकी श्रॉफ यांचे अनेक व्हिडिओ हे सोशल मीडियावर कायमच व्हायरल होताना दिसतात. सध्या एक व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमुळे जॅकी श्रॉफ हे चर्चेत आहेत. जॅकी श्रॉफ यांचा सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून लोक जॅकी श्रॉफ यांचे जोरदार कौतुक करताना दिसत आहेत. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये जॅकी श्रॉफ हे साफसफाई करताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये जॅकी श्रॉफ हे चक्क पायऱ्या साफ करताना दिसत आहेत. यावेळी त्यांच्या आजूबाजूला खूप लोक दिसत आहेत. या व्हिडिओकडे पाहून अनेकांना प्रश्न पडलाय की हा व्हिडिओ नेमका कुठला आहे आणि जॅकी श्रॉफ कुठे साफसफाई करत आहेत. जॅकी श्रॉफ यांचा व्हायरल होणारा व्हिडिओ हा एका मंदिरातील आहे. मंदिराच्या पायऱ्या या साफ करताना जॅकी श्रॉफ दिसत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोक त्यांचे कौतुक करताना दिसत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.